ज्योतिषशास्त्रानुसार यंदा मृत्यू पंचकात खग्रास चंद्रग्रहण आहे. त्यामुळे काही राशींनी सावध राहावं, अनेक लोकांनी सावध राहावं असा सल्ला दिला जातोय. मग सूतक काल कधी असेल, काय करावं आणि काय करू नये, शिवाय खग्रास चंद्रग्रहण वेध ते मोक्षकाळ, चला जाणून घेऊया. खग्रास चंद्रग्रहण शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी आहे. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:37 खग्रास चंद्रग्रहण वेध सूतक काल सुरू होणार आहे. शिवाय या दिवशी रात्री 9:57 खग्रास चंद्रग्रहण स्पर्श असणार आहे. याच दिवशी रात्री 11 वाजता खग्रास चंद्रग्रहण संमेलन असेल, तर रात्री 11:42 खग्रास चंद्रग्रहण मध्य असेल. उन्मीलन या दिवशी रात्री 12:23 असेल. खग्रास चंद्रग्रहणाचा मोक्ष हा रात्री 1:37 असेल आणि खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाळ हा तब्बल 3.5 तास असणार असल्याचं सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 5 नक्षत्राच्या विशिष्ट कालावधीला पंचक म्हटलं जातं. चंद्राचे धनिष्ठा नक्षत्राचे तृतीय चरण आणि शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती या नक्षत्रांमधील भ्रमण कालावधीला पंचक मानलं जातं. काही मान्यतेनुसार या काळात केलेल्या अशुभ कार्याचा 5 पट प्रभाव पडत असतो. शनिवारी पंचक सुरू झालं तर त्याला मृत्यू पंचक असं म्हटलं जातं. यंदा शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:22 पंचक सुरू होत आहे आणि बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4:03 पंचक समाप्त होणार आहे. परंतु मृत्यू पंचक अतिशय कष्टदायी, प्रतिकूल मानलं जातं. पंचक कालावधीत चंद्राचा पृथ्वीवर सर्वाधिक प्रभाव असल्याचं मानलं जातं. रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार मृत्यू पंचकात खग्रास चंद्रग्रहण होत आहे. मग सूतक कालावधी कधी असेल, काय करावं आणि काय करू नये, याचे नियम काय आहेत, हे सर्व जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर यंदा चातुर्मासातील भाद्रपद पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. वास्तविक पाहता चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे. पौर्णिमेच्या दिवशी सूर्याची चंद्राशी प्रतियुती असते. चंद्र आणि सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी येते. पृथ्वीची चंद्रावर सावली पडते तेव्हा चंद्रग्रहण लागतं असं म्हटलं जातं. परंतु भाद्रपद पौर्णिमेला लागणारं चंद्रग्रहण मृत्यूपंचकात असणार आहे. त्यामुळे अशुभाची छाया, प्रतिकूल प्रभाव सर्व प्रमाणात वाढू शकतो असं म्हटलं जात आहे. आता सूर्यचंद्राची युती किंवा प्रतियुती राहू किंवा केतू या बिंदूजवळ होईल तेव्हाच ग्रहण होतात. म्हणजे सूर्य अमावस्येला किंवा चंद्रपौर्णिमेला राहूच्या किंवा केतूच्या जवळच असावा लागतो. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला ग्रहण लागत नाही. भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रह कुंभ राशीत आहे, याच राशीत राहू आहे. तर समसप्तक स्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. बुधादित्य राजयोगात 2025 मधील खग्रास चंद्रग्रहण लागणार आहे.
खग्रास चंद्रग्रहण म्हणजे असं चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र पूर्णपणे झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर दिसतो. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा खग्रास चंद्रग्रहण लागतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रानुसार मृत्यू पंचकात खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. 2025 मधील भाद्रपद पौर्णिमेला लागणारं चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. शिवाय 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत असं सांगितलं जात आहे. भारतासह हे खग्रास चंद्रग्रहण युरोप, आशिया खंडातील सगळे देश, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आफ्रिका, पश्चिम उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकेच्या पूर्वेकडील प्रदेशात दिसेल. इंग्लंड, इटली, जर्मनी, फ्रान्स यांसारख्या युरोपातील जवळजवळ सर्व देशांमध्ये हे ग्रहण दिसणार आहे. आता खग्रास चंद्रग्रहणात काय करावं आणि काय करू नये, तर ग्रहण स्पर्श होता स्नान करावं. पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरच्छरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहणकालामध्ये, पर्वकालामध्ये झोप, अभ्यंग, भोजन आणि कामविषय सेवन ही कर्मे करू नयेत. अशौच असता ग्रहणकालात ग्रहणासंबंधी स्नान, दान करण्यापुरती शुद्धी असते. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्यानं दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. वेधकाळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप जाप्य, श्राद्ध ही कर्मे करता येऊ शकतात. वेधकाळात भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेधकाळात आवश्यक असं पाणी पिणं, झोप घेणं ही कर्म करता येऊ शकतात. बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती आणि गर्भवतींनी सायंकाळी 5:15 ग्रहणाचे वेध पाळावेत. शिवाय तज्ज्ञांचाही सल्ला घ्यावा असं सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ मिळणार आहे, तर मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ मिळणार आहे. ग्रहणाचे राशी परत्वे फळ पाहता मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ मिळणार आहेत. मिथुन, सिंह, तूळ, मकर या राशींना मिश्र फळ मिळणार आहेत. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ मिळणार आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये असाही सल्ला दिला जातोय. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.